इकडं पण एक रानभाजी मित्रांनो, ही बघा. ही पण एक रानभाजी आहे मित्रांनो. बऱ्याचशा वरती आले. अशा प्रकारे बघा मित्रांनो, काटे काटे आहेत बाजूने पानाला. आपण आता डोंगरावरती आलोय मित्रांनो, बऱ्यापैकी उंचावर आलोय आपण आता. आपल्याला परत नारळाची भाजी मिळाली आहे मित्रांनो आता. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण निघालो आहे रानामध्ये. समोर डोंगर दिसतोय तिकडे आलो आहे. तर आज शेतात काम होतं मित्रांनो थोडंसं. पाऊस पण पडत नाही, त्यामुळं शेतातलं काम पण अर्धवटच राहिलं आहे मित्रांनो. आता दुपारपासून आपल्याला काहीच काम नव्हतं घरी, तर त्यामुळं घरचे माझ्या आई आणि आम्ही निघालो आहे रानामध्ये मित्रांनो रानभाज्या आणण्यासाठी. तर बघूया आज आपल्याला कोणकोणत्या रानभाज्या मिळतात. आता दुपारचे वाजलेत 2-3. आता इथून बरंचसं लांब पायी चालत जायचं आहे आणि आपल्याला आंबे पण आणायला जायचं आहे मित्रांनो. जर मिळाले तर आंबे पण घेऊन यायचे घरी. लोणचं बनवलं आहे पण आंबे कमी पडलेत, त्यामुळं आणायला चाललो आहे. तर दोन कामं करायचे आज, आजी आणि आई गेले पुढं पायी चालत. चला आता थेट आपल्या रानात गेल्यावरच भेटू. डोंगराच्या पायथ्याला येऊन पोहोचलोय आता. निसर्ग पूर्णपणे हिरवागार नटलाय. थोड्याच वेळात मित्रांनो आपण रानात प्रवेश करूच. शेतावरून घरचे डायरेक्ट इकडंच आलेत रानात मित्रांनो. रानात प्रवेश केलाय मित्रांनो आणि पावसाने जोरदार हजेरी लावली आता. एवढं पण नाही म्हणजे पाऊस, पण बऱ्यापैकी येतोय. मित्रांनो इकडं रानात केली जाणारी शेती आहे मित्रांनो. पलटणमध्ये आकड्याने खणता येते इकडं. डोंगराच्या पूर्ण वरच्या भागाकडे आलोय मित्रांनो. इकडनं आंबे दिसतील त्यामुळे इकडं वरती आलो एवढं. बरंच वरती आलोय आपण.
एवढी पिशवी आंबे मिळालीत आपल्याला, तर भरपूर आंबे मिळाले या आंब्याचे आणि पिकलेले पण आहेत काही. तर आंबे ठेवले आपले, आता आपण चाललो आहे भाजी शोधण्यासाठी. खिंडी चालू आहे मित्रांनो, वाघोबाची खिंड म्हणते या ठिकाणाला. या डोंगराच्या दोन्ही मध्यभागी आहे खिंड ही, वाघोबाची खिंड. आता आपण इकडे वरती जाणार आहेत मित्रांनो. मित्रांनो ही बघा, ही बापळीची भाजी आहे. या बापळीची भाजीची ओळख बघा मित्रांनो, आजूबाजूने असे काटे काटे आहेत पानाला. अशी ही भाजी आणि खालून असं बघा लाल लाल आहे जरा. तर इकडं आपल्याला मिळाली आहे, आता आपण घेतोय. अशा प्रकारे बघा मित्रांनो, काटे काटे आहेत बाजूने पानाला. तर यातून आपण कोवळी कोवळीच पानं घेणार आहेत घरी गेल्यावर. सध्या तरी इथून अशीच घेतोय आपण. तर आपण आता घेतोय कोवळी कोवळी. मित्रांनो आपल्याला परत एक दुसरी भाजी मिळाली आहे, नारळीची भाजी म्हणून तिचं नाव आहे मित्रांनो. तर तिची ओळख सांगतो मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे पान आहे. तर ही नारळीची भाजी आहे मित्रांनो. ही आज मी पहिल्यांदाच बघतोय, फर्स्ट टाईम. तर माझ्या आईलाच माहीत होती ही भाजी. ही बघा अशा प्रकारे ही भाजी आहे. तर ही पण आपण घेतोय. ही पण एक रानभाजी आहे मित्रांनो. बघा पाथरीची, पाथुर्ली असं पण एक नाव आहे मित्रांनो. ही जी भाजी आहे आता आपण नाही घेत मित्रांनो आज. अशा प्रकारे बघा ओळख आहे तिची, बाजूने ही लहान लहान काटे आहेत. या ज्या रानभाज्या आहेत मित्रांनो, त्यांची बनवण्याची पद्धत पण एकदम सोपी आहे. ती पद्धत पण मित्रांनो मी सांगेल व्हिडिओच्या शेवटी. पूर्ण डोंगर भाग आहे मित्रांनो इकडं. आता आपण अजून एक नवीन भाजी शोधतोय आणि ती पण दाखवेल मित्रांनो. तर बेंद्राची भाजी शोधतोय मित्रांनो. एकदम विचित्र नाव आहे बेंद्रा म्हणून, तर ती शोधतोय. इकडे ही बेंद्राची भाजी, त्याचे आपल्याला असे वेलवेलच घ्यायचे आहेत. तीन पान आहेत बघा त्याला असे. इथं पण आहे मित्रांनो. तर आपण कोवळे कोवळेच वेल घेतोय त्याचे. हे बघा तीन पान आहेत त्याला आणि असा कोवळा वेल आहे.
इकडनं भरपूर भाजी आहे, पण काटे पण तेवढेच आहेत मित्रांनो. हे बघा, आपल्याला असे कोवळे कोवळेच वेल घ्यायचे आहेत या भाजीचे. अशा प्रकारे इकडं पण मिळाली आपल्याला बघा, ऑलरेडी कोणतरी नेले इथून. इकडं पण एक रानभाजी मित्रांनो, ही बघा, ही भारंगी आहे मित्रांनो, भारंगीची आहे. म्हणजे हिला पण बरेचसे कोवळे पान आहेत. अशा प्रकारे मागच्या वर्षी व्हिडिओ बनवला होता मित्रांनो आपण भारंगीचा. मित्रांनो पटापट मी अशी खुडून घेतो आपली भाजी बेंद्राची. हे बघा, कोवळे कोवळे दीर घ्यायचे आपल्याला. रानभाज्या शोधणं म्हणजे फार अवघड काम आहे मित्रांनो. हे बघा, पूर्ण अशा अडचणीतून फिरावं लागतं कुठं पण. एवढे लांब घ्यायचे. मिळाली थोडीशी. ही जी आपण रानभाजी बघितली मित्रांनो, तर ही भाजी जास्त करून अशी दगडाळ भागातच राहते मित्रांनो, पेंद्राची. तर आता आवश्यकतेनुसार आपल्याला भाजी मिळाली आहे. तर आता आपण दुसरी रानभाजी शोधतोय, आपली बाफळीची आणि नारळीची. चला, आपल्याला परत नारळीची भाजी मिळाली आहे मित्रांनो. आता हे पहा, अशी ओळख आहे या रानभाजीची. अशा प्रकारचं पान आहे हे बघा. मित्रांनो, इकडं आपल्याला कोळूची पण भाजी दिसली आहे बघा. कोळूची भाजीची ओळख सांगतो मित्रांनो तुम्हाला. आपण आता सध्या तर नाही घेत. हे बघा, आता जास्त मोठी झाली आहे बघा. अशा प्रकारे इथे बघा, कोंब आहे बघा गोल. ही कोळूची भाजी, ही पण मित्रांनो खायला एकदम भारी आहे. तर आपण आता नाही घेत, आपल्याला ती नाही घ्यायची. आपण आता डोंगरावरती आलो आहे मित्रांनो, म्हणजे आता धारेलाच आहे, अजून वरती नाही गेलो, पण बऱ्यापैकी उंचावर आलो आहे आपण आता. डोंगराळ भागातच मित्रांनो ही रानभाजी मिळते नारळीची.
इथं मस्त कोवळी कोवळी मिळाली. ही पहा कोळूची, आता ती निबार झाली. एकदमच ॲडव्हेंचर ठिकाणी मित्रांनो. भाजी पाय एकदम चटकतंय. एकदम साधी ओळख आहे बघा या भाजीची. आजूबाजूने असे छोटे छोटे काटे आहेत. तर नारळीची पण आपण बऱ्यापैकी गोळा केले मित्रांनो. आता आपल्याला बाफळीची शोधायची आहे, बाफळीची भाजी. तर बाफळीची भाजी दिसली आपल्याला, आता ती शोधू. हे बघा, ही एकदम मोठी आहे. आपलं कोवळी कोवळीची घ्यायची. तर इकडनं दिसते थोडी थोडी, इथे पुढं पण आहे. हा दमन त्या घेतो. कोवळे कोवळे पान आहेत ते घेतोय आपण. हे इकडून भरपूर आहे. इथं पण मिळाले. मित्रांनो, या पावसाळ्या दिवसात आम्ही तर मार्केटमधून कधीच भाजीपाला घेत नाही मित्रांनो. आम्ही सहज करून रानभाज्याच खातो. मार्केटचा आत्ताचा जो भाजीपाला येतो तो एवढा काही शरीरासाठी उपयोगी नाही मित्रांनो. रानभाज्या 12 महिन्यातूनच खायला मिळतात, तर आम्ही नेहमी रानभाज्याच खातो मित्रांनो. अशी आपण आता भाजी बरीचशी जमा केली आहे बाफळीची. असं करता करता आपण बरीचशी भाजी जमा केली आहे विविध प्रकारची. 3 भाज्या घेतल्या आपण मित्रांनो. अजून तर शोधतोच आहे.
आणि तो आपण गेला.
काय?
ते आपण ते ना आणला ना अजून तो.
तू आहे आणला ना?
नाही ना, त्या गोटीत टाकलाय ना.
मंगळवारी म्हणतो आला का आता?
माझी मंगळवारी जायचं मग नाही, मग काय जण कवा जावं.
तर आपली जी नारळीची भाजी आपण मित्रांनो कुठली घेतली आहे ना, तर ती भाजी उकळवून विकडवून काहीच नाही करायची. फक्त आपली जी घेतली ना तशी धुवून घ्यायची दोन पाण्याने एकदम स्वच्छ पाणी, आणि तव्यावरती तेल कांद्यामध्ये अशी परतवून घ्यायची.
उकडवून घ्यायचे, थोडी पिळून घ्यायचे कांद्यावर, तेल कांद्यात गरम करायचं.
आणि आपण जी बेंद्राची भाजी घेतली, स्क्रीनवर तुम्हाला फोटो दिसतंय आपल्या भाज्यांचे, तर ती भाजी आपली पहिली अशी गरम पाण्यात शिजवून घ्यायची, अशी उकडवून आणि पिळून ती पण तव्यावरती तेल कांद्यात बनवायची. तर बाफळीची पण भाजी अशीच शिजवून घ्यायची, उमवून घ्यायची गरम पाण्यात चांगली आणि पिळून स्वच्छ पाण्याने अशी धुवून घ्यायची आणि ती पण तव्यावरतीच बनवायची. पावसाळ्याच्या सीझनला मित्रांनो बऱ्याचशा रानभाज्या मिळतात. रानभाज्या खायला खात जाणे मी मित्रांनो, आरोग्यासाठी एकदम चांगले राहतात, एकदम औषधी. आत्ता मित्रांनो निघालोय आपण घरी. जंगलात शेती पिकवण्यासाठी चाललेली मेहनत. इकडं आकड्याने खांदलंय मित्रांनो बघा, इकडं वरईचं रोप. बरीचशी मेहनत आहे मित्रांनो, हातानेच पूर्णपणे असं खाणून घ्यावं लागतं इकडं. असा होता मित्रांनो आजचा छोटासा ब्लॉग. तर नक्कीच आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला आपण ह्या ज्या रानभाज्या जमा केल्यात, जर रेसिपी वगैरे जर बघायची असेल तुम्हाला या भाजीची, तर नक्कीच मित्रांनो <laughs> मला कमेंट करून सांगा, मी रेसिपी पण दाखवण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो, धन्यवाद.